Student, Bhavna Jadhav Classes मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आज आपण इयत्ता 12वी कॉमर्स म्हणजे जे विद्यार्थी 12वीमध्ये शिकत आहेत, तर जे चिटणीसाची कार्यपद्धती तुमचा विषय आहे त्यातील प्रकरण क्रमांक 12 भाग बाजार, तर याचा आपण रिव्हिजन घेणार आहोत. कारण खूप जणांची कमेंट आलेली आहे की मॅडम, आपले मत सहमत हे तुम्ही उत्तर आम्हाला सोडवून सांगा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर 12वा भाग बाजार यामधील जे प्रश्न आहेत तुमचे, तर त्यांचे आन्सरचे आपण रिव्हिजन घेणार आहोत. याचे व्हिडिओ मी आधीसुद्धा अपलोड केलेले आहेत, परंतु आता नव्याने रिव्हिजन एकदा मी घेत आहे. जे विद्यार्थी 12वीमध्ये आहेत त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन तसेच अर्थशास्त्र या सर्व जे तुमचे विषय आहेत त्या पूर्ण विषयाचा अभ्यास तुम्हाला या चॅनेलवरती करता येईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग बाजार या प्रकरणातील, तर बघा, जे तुमचं प्रकरण 12 भाग बाजार आहे त्यामधील तुमचा प्रश्न क्रमांक तिसरा, घटना खालील घटना परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. तर बघा, याचा आन्सर आणि उत्तर मी एकदा तुम्हाला रिपीट करत आहे. ज्यांनी कोणी पाहिला नसेल तो व्हिडिओ तर काही हरकत नाही, आपण डबल रिव्हिजन घेत आहोत, तर यामध्ये तुम्ही पूर्ण कंप्लीट अभ्यास करू शकतात. तर बघा, तर यामधील प्रश्न पहिला आहे. प्रश्न पहिला आहे, श्री वाय हे कंपनी सचिव म्हणून कार्यरत आहेत. ते विविध कंपन्यांना कंपनी कायद्यासंदर्भात सल्ला देण्याचे कार्य करतात. त्यांच्या ग्राहकांच्या काही समस्या आहेत. श्री वाय यांना समस्या सोडवण्यासाठी मदत करा. तर यामधील प्रश्न अ असा आहे, BDI bank depository participant म्हणून कार्य करू इच्छिते, तिने कोणाकडे नोंदणी करावी? तर याचं आन्सर आहे, तर हा प्रश्न तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये 3 मार्कासाठी विचारू शकतात. तर बघा, याचं आन्सर आहे, डिपॉझिटरी पार्टिसिपंट म्हणून कार्य करू इच्छिणाऱ्या BDI या बँकेने सेबीकडे डिपॉझिटरी पार्टिसिपंट म्हणून नोंदणी करावी. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, KM financial कर्जरोखे विश्वस्त म्हणून सेवा देऊ इच्छितात, तर त्यांनी नोंदणीसाठी कोणाकडे अर्ज करावा? तर याचं उत्तर बघा, कर्जरोखे विश्वस्त म्हणून सेवा देऊ इच्छिणाऱ्या KM फिनान्शियलने सेबीकडे त्या संदर्भात अर्ज करावा. त्यानंतर प्रश्न क, TT limited company प्रारंभिक भाग विक्री करू शकते, तर तिने सेबीकडे नोंदणी करावी का? तर याचा आन्सर आहे उत्तर होय. तर TT limited कंपनीने प्रारंभिक भाग विक्री करण्यासाठी सेबीकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा. श्री पी हे नुकतेच विज्ञान शाखेचे पदवीधर बनले आहेत आणि त्यांनी प्रतिभूती बाजाराच्या अभ्यासक्रमास प्रवेश घेतला आहे. त्यांना हा विषय नवीन असल्याने काही समस्या आहेत. कंपनीच्या प्रतिभूतींची भाग बाजारातून विक्री करण्यासाठी कंपनीची भाग बाजारात नोंदणी करणे आवश्यक आहे का? तर याचं उत्तर पहा. याचं उत्तर कशा प्रकारे लिहायचं आहे बघा. कंपनीच्या प्रतिभूतींची भाग बाजारातून विक्री करण्यासाठी कंपनीची भाग बाजारात नोंदणी होणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रश्न ब आहे, भाग बाजाराच्या देशाच्या आर्थिक परिस्थितीला प्रतिबिंबित करणाऱ्या संज्ञेला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर लिहित असताना बघा, भाग बाजाराच्या देशाच्या आर्थिक परिस्थितीला प्रतिबिंबित करणाऱ्या संज्ञेला अर्थव्यवस्थेचा भारमापक या नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर प्रश्न क आहे, प्रतिभूतींची कोणत्याही क्षणी खरेदी विक्री करून तयार बाजारपेठ मिळवून देणारे भाग बाजाराचे कार्य कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचा आन्सर आहे बघा, प्रतिभूतींची कोणत्याही क्षणी खरेदी विक्री करून तयार बाजारपेठ मिळवून देणारे भाग बाजाराचे कार्य तरलता या नावाने ओळखले जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आपले मत लिहायचं आहे. यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. हा प्रश्न तुम्हाला प्रत्येकी 3 गुणांसाठी असे 6 गुणांसाठी हा प्रश्न विचारला जातो. याचं आन्सर PDF मी टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्ही टेलिग्राम चॅनेलला जॉईन नसाल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करून हे नवनीत जे आहे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या चॅप्टरमधील फरक स्पष्ट करा याचे रिव्हिजन घेणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.